नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, कर्मचाऱ्यांचा आनंद गगनात, सरकारने वेतनात केली इतकी वाढ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. भारत सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतनात मोठ्या वाढीचा निर्णय घेतलेला आहे, ज्यामुळे देशभरात आनंदाचे वातावरण आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगाची वाट पाहत होते आणि हा निर्णय नव्या वर्षापूर्वी मोठा दिलासा ठरणार आहे. 10 वर्षांची प्रतीक्षा संपली. आठव्या वेतन आयोगाच्या लागू होण्याची प्रतीक्षा जवळपास 10 वर्षे चालू होती. 2014 साली सातव्या वेतन आयोगाला मंजुरी मिळाली होती, जो फेब्रुवारीमध्ये लागू झाला होता. वेतन आयोगाचे पुनरावलोकन दर 10 वर्षांनी होत असल्याने आठवा वेतन आयोग फेब्रुवारीमध्ये लागू होणे अपेक्षित होते. मात्र लोकसभा निवडणुकीमुळे हा निर्णय पुढे ढकलण्यात आला. वेतनवाढीमुळे कर्मचाऱ्यांचा फायदा. आठवा वेतन आयोग लागू झाल्यास लाखो कर्मचाऱ्यांच्या वेतनात मोठ्या प्रमाणात वाढ होईल. यापूर्वीच भारत सरकारने महागाई भत्त्यात वाढ आणि दिवाळी बोनस दिला आहे. त्यामुळे नवीन वेतन आयोग लागू झाल्यास कर्मचाऱ्यांच्या आनंदात भर पडेल. किमान वेतन 34,560 होणार. नवीन वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर किमान वेतन 18,000 वरून 34,560 होईल. हे बदल सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठ्या आर्थिक फायद्याचे ठरतील. 92% वाढीची शक्यता. आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर वेतनामध्ये सुमारे 92% वाढ होण्याचा अंदाज आहे. ही वाढ कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीत मोठा फरक घडवून आणेल. तथापि सरकारकडून याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. सरकारकडून लवकरच निर्णय अपेक्षित. सूत्रांच्या माहितीनुसार सरकार लवकरच आठव्या वेतन आयोगाबाबत अधिकृत घोषणा करू शकते. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय सरकारच्या लोकप्रियतेसाठी महत्त्वाचा ठरेल. कर्मचाऱ्यांसाठी आर्थिक स्थैर्याची संधी. आठव्या वेतन आयोगामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळेल. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या कुटुंबासाठी अधिक चांगले आर्थिक नियोजन करण्याची संधी मिळेल. धन्यवाद.